तर आज आपल्यासोबत एक युवक आहे, त्यांच्याशी आपण बोलूया की ज्या निवडणुका चालू आहे आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे, तर युवकांचे काय विचार आहे, त्यांच्या मनामध्ये काय आहे ते आपण यांच्याशी जाणून घेऊया. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्याबद्दल काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त पहिला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि हे जे काही आता महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे, जे राजकारण महाराष्ट्रामध्ये आज फिरत आहे, जे RSSचे लोक संविधान बदलवायच्या मागे लागलेले आहेत, त्यांना आपण मतदानामध्ये निवडून आणू नये. आणि जे काही आपले रोजगार आहे, युवकांचे जे रोजगार आहेत, आज युवक बेरोजगार आहेत. जे काही युवक आज कोणी भजे वगैरे नाश्त्याची गाडी लावत आहे, कोणी काय भाजीपाला किंवा कायची तरी गाडी लावत आहे. आणि माझं एवढंच मत आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच आपले एकमेव पर्याय म्हणून आपल्याला दिसून येत आहे. आणि अकोला शहरामध्ये एकही असा आतापर्यंत 20 वर्ष झाले की भाजपचे खासदार अकोला शहरामध्ये आहेत, तरी पण अकोला शहराची जे हे पाहिजे ते अकोला शहराचे ते अजूनपर्यंत काही दिसत नाही. जो आता उड्डाणपूल नवीन अकोला शहरामध्ये बनलेला आहे तो बनल्याबरोबर डायरेक्ट उखडला गेलेला आहे. आणि इतके आणि अकोला शहरामध्ये जे युवक आहेत, युवकांसाठी कंपन्या वगैरे काही बनल्या नाहीत अजूनपर्यंत. आणि आज जे काही आहे सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रेशर कुकर समोरील जे काही प्रेशर कुकर समोर बटन दाबून आपण त्यांना विजयी करावं एवढंच आवाहन करतो. आणि जे मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे त्याचा उपयोग बरोबर करावा हीच सर्व नागरिकांना मी नम्र विनंती करतो.